नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत FYBA विषय Marathi आणि या Marathi विषयामधील कथेचे स्वरूप आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची कमेंट आहे की कथेचे स्वरूप वगैरे समजून सांगा, संकल्पना, व्याख्या वगैरे समजून सांगा. तर व्याख्या वगैरे जे आहे त्याचे व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टवरती जाऊन तुम्ही FYBA Marathi notes अशी प्लेलिस्ट आहे, त्याच्यावरती पाहू शकता. सर्व नोट्स ऑलरेडी अपलोडेड आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कथेचे स्वरूप अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल व तो व्हिडिओ तुम्ही लगेच पाहू शकता. तर चला, कोणताही वेळ वाया न घालता आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. पहा विद्यार्थी मित्रांनो, कथेचे स्वरूप. कथा हा साहित्य प्रकाराचा एक प्रकार आहे. म्हणजे कथा हा कथात्मक ललित साहित्याचा एक प्रकार होय. तो स्फोटक स्वरूपाचा असतो. कथात्मक साहित्यकृतीतील निवेदक विशिष्ट दृष्टिकोनातून निवेदन करत असतो. त्यामुळे कथेत घटकांची गुंफण केलेली असते. त्यामध्ये कालानुक्रमे पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये कालानुक्रमे कार्यकारणभाव आदी तत्वांनुसार ही गुंफण होत असते. कथेला विशिष्ट प्रकारची क्रमव्यवस्था प्राप्त होत असते. त्यांच्या पात्रांच्या, कृतींच्या अशा क्रमव्यवस्थेचा निर्देशक असलेल्या निवेदकाचा भूतकाळ हे कथात्मक साहित्याचा एक महत्त्वाचा व्यवसायछेदक वैशिष्ट्य होय. कथात्मक साहित्यकृतीतील अनुभवार्थ असेल किंवा कथार्थ, आशयसूत्र, कथानक, पात्र, वातावरण, निवेदन व भाषा हे घटक मिळून तिची समष्टी मूर्त होत असते. कथा सामान्यतः व्यक्तीच्या समाजाच्या जीवनातील एखाद्या टप्प्याचे, अवस्थेचे, विशिष्ट जीवनभावाचे चित्रण साधताना दिसते. म्हणजे ही कथा वेगवेगळ्या गोष्टींमधून तयार होत असते. कधी कधी एखाद्या प्रसंगातूनही आकार घेणारी कथा असू शकते. म्हणून कधी कथेला प्रत्यक्ष व्याप्ती नसली तरी कथेतील जीवनचरित्राला व्यापक संदर्भ असू शकतो, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. पहा पुढे विद्यार्थी मित्रांनो, कहाणी असेल, लोककथा असेल, नीतिकथा असेल, दैवकथा असेल, नक्षत्रकथा कथा असेल, वक्रकथा असेल इत्यादी लोकसंस्कृतीची जोपासना करणारी मौखिक परंपरेतील कथारूपे आधुनिक कथेचे मूलस्रोत म्हणता येतील.
अशा कथारूपे जगातील सर्व समाजात व संस्कृतीत प्राचीन काळापासून आढळतात. सामान्यतः कोणत्याही भाषेतील कथासाहित्याची आद्य परंपरा मौखिक स्वरूपाची असल्याचे आढळते. Marathi भाषेत असा मौखिक परंपरेतील लोककथांचा समृद्ध वारसा आहे. लिखित स्वरूपातील लोककथा आणि लोकजीवनाचे चित्र असलेले वास्तवदर्शी कथात्मक प्रकृतीचे गद्य लेखन महाअनुभव संप्रदायाच्या पंथीय साहित्य आढळते. उदाहरणार्थ लीळाचित्र, दृष्टांतपाठ, 12वे शतक. प्राचीन मराठीतील या अशा प्रकारच्या इतर लेखनाला एक ऐतिहासिक संदर्भ म्हणून Marathi कथा आकाराला आलेली आहे. ती 19व्या शतकाच्या उत्तरार्धात मुद्रण कलेच्या उदयानंतर या काळात नियतकालिकांचा झालेला उदय कथेच्या निर्मितीला व वाढीला प्रेरक ठरला. सुधा जोशी कथेच्या स्वरूपाबाबत म्हणतात, कथेचे लघुरूप व तिच्या संस्कारांची एकता यामुळे तिच्या रचनेत, संघटनेत काही विशेष स्वभावातच येतात. एकंदरितता, त्याचबरोबर मितव्यय, संक्षेप, संस्कृतता, काटेकोर, नेमकेपणा हे कथेच्या कलांतराचे खास विशिष्ट किंवा विशिष्ट देखील म्हणता येतील. जोशी यांना वर्णन केल्याप्रमाणे कथेमध्ये एककेंद्रितता, काटेकोर, नेमकेपणा असेल तर वाचकाला कथा समजण्यास खूप सोपे जाते व कथेतील मूल्य, विचार यांची अचूक ओळख देखील आपल्याला होते. विद्यार्थी मित्रांनो, या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न देखील अभ्यासणार आहोत. आपण जर या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर चला आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टाटा, वंदे मातरम.